सुप्रभात, नर्मदेहर. हरिपाठामधला 11वा अभंग आपण पाहणार आहोत. त्याचा राग आहे बसंत. थाट पूर्वी, जाती ओढव संपूर्ण, म्हणजेच आरोहामध्ये 5 स्वर लागतात आणि अवरोहामध्ये 7ही स्वर लागतात, म्हणून जाती ओढव आणि संपूर्ण. या रागामध्ये 2 मध्यम लागतात, म्हणजे शुद्ध मध्यम आणि तीव्र मध्यम. रे आणि ध कोमल आहेत आणि बाकीचे सर्व स्वर शुद्ध आहेत. आरोहामध्ये रे आणि प वर्ज्य आहेत. याचा वादी आहे सा, संवादी आहे प. राग बसंत याचे आपण आरोह आणि अवरोह बघणार आहोत. सा ग म ध रे सा. अवरोह रे नि ध प म ग म ग म ग रे सा. हरी उच्चारणी या अभंगाचं आपल्याला नोटेशन बघायचं आहे. आधी आपण पहिल्यांदा 2 ओळी म्हणून घेणार आहोत, नंतर त्याचं नोटेशन. हरी उच्चारणी अनंत पापराशी, हरी उच्चारणी अनंत पापराशी, मद सा नि ध प मग मग म मग मद सा नि रे सा, मद सा नि ध प मग मग म मग मद सा नि रे सा. जाती हृदयासी क्षण मात्रे, मद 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 नि सा सा, सारे सारे नि सारे सा नि ध. तृण अग्नि मेळे समरस झाले, मद सा नि ध प मग मग म मग मद सा नि रे सा. तृण अग्नि मेळे ही ओळ हरी उच्चारणीप्रमाणे आहे. तैसे नामे केले जपता हरी, मद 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 नि सा सा, सारे सारे नि सारे सा नि ध. तृण अग्नि मेळे समरस झाले, मद सा नि ध प मग मग म मग मद सा नि रे सा. तृण अग्नि मेळे समरस झाले, मद सा नि ध प मग मग म मग मद सा नि रे सा.
हरी उच्चारण मंत्र हा गाध, मद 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 निसा सा सारे सारे निसारे सा नि ध. पळे भूत बाधा भेणे तेथे, मद सा नि ध मग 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 रे सा. तृण अग्नी मेळे समरस झाले, मद सा नि ध प मग मग म मग मद सा निरसा. तृण अग्नी मेळे समरस झाले, मद सा नि ध प मग मग म मग मद सा निरसा. ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ, मद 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 नि सा सा सारे सारे नि सारे सा नि ध. न करवे अर्थ उपनिषदा, मद सा नि ध मग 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 रे सा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, मद सा नि ध प मग मग म मग मद सा निरसा. पुण्याची गणना कोण करी, मद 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 नि सा सा सारे सारे नि सारे सा नि ध. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, मद सा नि ध प मग मग म मग मद सा निरसा, म मग मद सा निरसा. याप्रमाणे हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हे दोन वेळा म्हणून मग तोड घेऊन पुढच्या अभंगाची सुरुवात करायची.